रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री लेखिका सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनःपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला. कवी आहेत शंकर वैद्य. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला. आधी आपण मूळ कविता पाहूया. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. शिवप्रभूची नजर फिरे अन उठे मुलुख सारा, दिशा दिशा भेदीत धावल्या खडगाच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे, हे उधाण अभिमानाचे, हे वादळ उग्र विजांचे, काळोखाचे तट कोसळले, चिरा चिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. कडे कपारी घुमू लागले विजयाचे गान, जळल्या रानातुनी उमलले पुन्हा नवे प्राण. रायगडावर हर्ष दाटला, खडा चौघडा झडे, शिंगांच्या ललकारीवरती भगवा झेंडा उडे. शिवराय भाग्य देशाचे, हे संजीवन प्राणांचे, हे रूप शक्तियुक्तीचे, हा तेजाचा झोत उफाळून सृष्टीतून आला. दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. गंगा सिंधू यमुना गोदा कलशातून आल्या, शिवरायाला स्नान घालुनी धन्य धन्य झाल्या. धीमी पाऊले टाकीत येता रुद्राचा अवतार, अधीर हृदया तुनी उमटला हर्षे जय जयकार. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज, शिवछत्रपतींचा जय हो, श्री जगदंबेचा जय हो, या भारतभूमीचा जय हो. जय जयकारा तुनी उजळल्या शतकांच्या माला, दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. शंकर वैद्य यांचा जन्म ओतूर, महाराष्ट्र येथे जून 15, 1928 साली झाला. जुन्नरला प्राथमिक शिक्षण घेऊन शंकर वैद्य आधी नागपूर, नंतर पुणे, नंतर मुंबई असे नोकरीनिमित्त अध्यापन करत राहिले. त्यांचा कालस्वर हा पहिला काव्यसंग्रह. अत्यंत सोपी आणि सहज सुंदर शब्द हे त्यांच्या लेखनाचे वैशिष्ट्य. कवी, लेखक, समीक्षक अशा विविधांगी भूमिकांप्रमाणे ते उत्कृष्ट वक्ते आणि प्रभावी सूत्रसंचालक म्हणून ज्ञात होते. प्रवासी पक्षी, कुसुमाग्रज व कवी मनमोहन यांचा अस्तित्व काव्यसंग्रहाचे संपादन शंकर वैद्यांनी केले. शंकर वैद्यांच्या पत्नी सरोजिनी या देखील प्रतिभाशाली कवयित्री व चरित्रलेखिका होत्या. त्यांच्या मुलाचे नाव निरंजन. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, पालखीचे भोई आम्ही पालखीचे भोई, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे, अशा अनेक त्यांच्या कविता प्रसिद्ध झाल्या आहेत. शंकर वैद्यांची गाजलेली पुस्तके आला क्षण गेला क्षण हा त्यांचा कथासंग्रह, कालस्वर हा कवितासंग्रह, दर्शन हा देखील कवितासंग्रह. त्यांना अनेक पुरस्कार लाभले. कोकण मराठी साहित्य परिषदेचा पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, मास्टर दीनानाथ प्रतिष्ठानचा पुरस्कार, वाग्विलासिनी पुरस्कार. मुग्धरसिल्या कवितेचे धनी म्हणून ज्यांना ओळखले जाते ते कवी शंकर वैद्य. शंकर वैद्यांच्या वृत्तीतला समतोल आणि अनाग्रही स्वभाव त्यांनी कधी सोडला नाही. परंपरेतील सत्वशीलतेचा कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश न बाळगता बदलत्या काळातील कवितेशी कुठे सांधा जुळविता येईल याचा त्यांनी चिंतनशील वृत्तीने वेध घेतला होता. वास्तवाचे भान ठेवून सशक्त सौंदर्यवादी काव्यधारेची उपासना करणारे शंकर वैद्य हे कवी होते. बीज अंकुरते अंकुरते कसे नाजूकल्या वेदनांनी, मुळे पृथ्वीच्या धमन्या होत्या वृक्ष ये फुलोनी, लागे मातीच्या ईर्षेला नव्या जन्माचा डोहाळा, तिचा जीववृक्षातून रंगगंधात वक्तला. नवबदलाची जाणीव असणारा कवी म्हणून शंकर वैद्यांना ओळखले जाते. आई दिसली उभी उंच सरस्वती, देवळातल्या चाफ्याची उंच माळ तिच्या हाती, हात वर धरलेले तरी माळ रुळे पायी, अधांतरी चांदण्यात तशी ती चालत जाई. ही त्यांची आईवर केलेली कविता. यासारख्या ओळीतून आपल्या आईला रेखाटले आहे त्यांनी. हृदयाला स्पर्श करण्याची ताकद असणारे कवी शंकर वैद्य म्हणजे विविध भाववृत्ती आपल्या कवितेतून सहजगत्या पकडणारे कवी म्हणून साहित्यवर्तुळात काव्यप्रेमींमध्ये प्रसिद्ध होते. कवितेची कोवळीक जपणारे कवी वैद्य यांची कधीच आपल्या कवितेत आक्रमकपणा आणला नाही. शंकर वैद्य हे मराठी कवितेतलं एक वेगळंच रसायन होतं. पाडगावकर झगमगता माणिक असतील तर वैद्य म्हणजे माजघरातील मंद दिव्याची वात होते. मराठीतील सर्व वृत्ते आणि छंद त्यांना ज्ञात होते. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधुनी अरुणोदय झाला. अनेक शतकांच्या या महायज्ञातून उठलेली एक केशरी ज्वाला म्हणजे आपले शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज. केवळ एका पूर्व दिशेला नव्हे तर दहा दिशांमधून आज अरुणोदय झाला आहे. शिवछत्रपतींना पाहण्यासाठी दहाही दिशा उजळल्या आहेत. हे स्वराज्य जिथे शिवप्रभूंनी केवळ नजर फिरताच सारा मुलूख उभा राहतो, राजांनी इशारा करताच दिशा दिशांनी हातात तलवारी येऊन इथला मावळा गनिमांवर तुटून पडतो. शिवप्रभूंची नजर फिरे अन उठे मुलूख सारा, दिशा दिशा भेदीत निघाल्या खडगांच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे, हे उधाण अभिमानाचे, हे वादळ उग्र विजांचे, काळोखाचे तट कोसळले, चिराचिरा ढासळला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. हे तुफान स्वातंत्र्याचे आहे, हे उधाण आहे शिवरायांप्रती स्वराज्याप्रती अभिमानाचे, हे वादळ आहे जे धर्मासाठी स्वातंत्र्यासाठी उग्र विजांचे लोळ घेऊन आलेले आहे. या उग्र विजांमुळे तममय अशा गनिमांचे तट कोसळले, चिराचिरा ढळला आहे. कडेकपारी घुमू लागले विजयाचे गान, जळल्या रानातुनी उमलले पुन्हा नवे प्राण. रायगडावर हर्ष दाटला, घडा चौघडा जडे, शिंगांच्या ललकारीवरती भगवा झेंडा उडे. शिवराय भाग्य देशाचे, हे संजीवन प्राणांचे, हे रूप शक्तियुक्तीचे, हा तेजाचा झोत उफाळून सृष्टीतून आला. आज ह्या सह्याद्रीच्या कडेकपारीतून विजयाचे गान घुमू लागले आहे. अनेक वर्ष आलेल्या आसमानी आणि सुलतानी संकटांमुळे इथली भूमी मृतवत झाली होती, पण आज त्या भूमीत स्वराज्य स्थापन करून माझ्या शिवराजाने पुन्हा नवे प्राण उमलवले आहेत. पुन्हा ही भूमी तेजोमय झाली आहे. रायगडावर माझ्या राजाचा राज्याभिषेक होणार आहे. घडा चौघडा वाजू लागला आहे. शिंगांच्या ललकारीवरती भगवे झेंडे अभिमानाने फडकत आहेत. शिवराय हे माझ्या देशाचे भाग्य आहेत. ते मृतवत झालेल्या स्वराज्यात प्राण फुंकणारे, जीवन देणारे, प्राणांचे संजीवन आहेत. शक्ती आणि युक्तीच्या बळावर स्वराज्य स्थापन करणारे शिवछत्रपती हे देवरूप आहेत. शिवाजी राजा नावाचा तेजाचा झोत उफाळून सृष्टीतून आला आहे आणि सारा मावळ प्रांत तेजोमय झाला आहे. गंगा, सिंधू, यमुना, गोदा कलशातून आल्या, शिवरायाला स्नान घालून धन्य धन्य झाल्या. धीमी पाऊले टाकीत येता रुद्राचा अवतार, अधीर हृदयामधून उमटला हर्षे जय जयकार. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज. शिवछत्रपतींचा जय हो, श्री जगदंबेचा जय हो, या भारतभूमीचा जय हो. जय जयकारातुनी उजळल्या शतकांच्या माला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. सप्तनद्यांचे जल शिवरायांना स्नान घालून गागाभट्टांनी शिवरायांचा राज्याभिषेक केला आहे. शिवराय जेव्हा सिंहासनारूढ झाले तेव्हा अधीर अशा सर्व स्वराज्याच्या हृदयामधून शिवरायांचा जय जयकार घुमू लागला आहे. प्रौढ प्रताप पुरंदर हे शिवाजी महाराजांना महान शौर्य आणि विशिष्टतेचे व्यक्तिमत्व म्हणून संबोधले जाते, जे युद्धातील त्यांच्या पराक्रम व प्रतिष्ठेला उजागर करते. क्षत्रिय कुलावतंस यावरून असे दिसून येते की शिवाजी महाराज हे क्षत्रिय योद्धा होते, जे पारंपरिकपणे भारतीय समाजात योद्धा भूमिका आणि कुलीनतेशी संबंधित असतात. सिंहासनाधीश्वर याचा अर्थ सिंहासनाचा स्वामी असा होतो, जो शासक आणि राजा म्हणून त्या पदासाठी अगदी सुयोग्य असतो. महाराजाधिराज याचा अर्थ राजांचा राजा असा होतो, जो राज्यकर्त्यांमध्ये त्याचे वर्चस्व दर्शवितो. महाराज श्रीमंत ही एक सन्माननीय पदवी आहे, ज्यामध्ये श्रीमंत म्हणजे श्रीमंत किंवा थोर असे आदरयुक्त दर्जा दिला जातो. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे महाराजांचे पूर्ण नाव आहे. श्री हा आदरयुक्त उपसर्ग आहे व छत्रपती म्हणजे राजा किंवा सम्राट. की जय याचा अर्थ विजय असो. शिवछत्रपतींचा, जगदंबेचा आणि भारतमातेचा जय जयकार कवींनी प्रस्तुत कवितेचा शेवट करताना केला आहे. ज्या जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले, त्या भारतभूचे ते सुपुत्र होते, त्यांचा जय जयकार असो. अशा प्रकारे शिवरायांचा राज्याभिषेक 6 जूनला रायगडावर झाल्यावर जय जयकारातून शतकांच्या विजयी माला उजळल्या. त्याची स्मृती म्हणून आज ही शंकर वैद्यांची कविता शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला रसग्रहणासाठी खास घेतली आहे. आपल्या इतिहासाची उजळणी आपण मनात केली पाहिजे. स्वराज्याला मिळालेला शूरवीर राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पुन्हा एकदा काव्यरूपातून सर्वांना अनुभवता यावा म्हणून हे रसग्रहण. माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवावे. आणि हो, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.